गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. घर बांधताना सिमेंट हे आवश्यक बांधकाम साहित्य असते, कारण आपल्याला घरातील सर्व काही बदलता येते, पण सिमेंट कधीच बदलता येत नाही. सर्वसाधारणपणे ग्रे सिमेंट बांधकामासाठी आणि व्हाईट सिमेंट फिनिशिंगसाठी वापरले जाते. चला समजून घेऊया दोघांमध्ये काय फरक आहे ते. ग्रे सिमेंट या सिमेंटमध्ये आयर्न, क्रोमियम, मॅंगनीज आणि मॅग्नेशियम ऑक्साईड असते, ज्यामुळे ते ग्रे आणि खरखरीत असते. ते बनवायला कमी वेळ लागतो आणि ते किफायतशीर सुद्धा असते. हे कुठल्याही बांधकामात ताकद प्रदान करते. साधारणपणे घर बांधताना अल्ट्राटेक पीपीसी सिमेंटचा वापर करणे फायदेशीर ठरते. व्हाईट सिमेंट या सिमेंटमध्ये आयर्न आणि मॅंगनीज असते. यात ऑक्साईड नसल्यामुळे ते पांढरे असते. हे एक फाईन टेक्स्चर्ड सिमेंट असते. हे तयार करण्यासाठी बराच वेळ लागतो आणि हे ग्रे सिमेंटपेक्षा महाग असते. व्हाईट सिमेंटचा सर्वाधिक वापर घराच्या फिनिशिंगच्या कामात केला जातो. बिर्ला व्हाईट सिमेंटचा वापर करून आपण आपल्या घराला आपल्याला आवडणारा लूक देऊ शकता. या होत्या काही गोष्टी व्हाईट सिमेंट आणि ग्रे सिमेंट विषयी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची अल्ट्राटेक कडून.